नमस्कार, उमरगा Live आपलं स्वागत आहे. उमरगा व मुरुम पोलीस स्टेशनच्या हद्दीत झालेल्या मायलेकीच्या हत्याकांड प्रकरणातील मुख्य आरोपीला गजाआड करण्यात उमरगा पोलिसांना यश आले आहे. वेश्या व्यवसायात अडथळा ठरत असल्यामुळे मुलीची व आईचा खून करण्यात आले असल्याची मारेकऱ्यांनी कबुली दिली आहे. अतिशय क्लिष्ट असलेल्या प्रकरणाचा तपास उस्मानाबाद पोलीस दलाने लावला आहे. दिनांक 19 रोजी उमरगा येथून ताब्यात घेण्यात आलेले 4 संशयित आरोपीपैकी 2 आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. या संदर्भात उमरगा Liveला माहिती देताना तपास अधिकारी PI Mushtaq Shaikh हे म्हणाले,
सप्टेंबर 2018 रोजी पोस्टे मुरुमच्या हद्दीतील भोसगा शिवार या ठिकाणी एक अनडिटेक्ट आणि अनआयडेंटिफाईड महिलेची डेड बॉडी सापडलेली होती आणि त्याच्या तत्पूर्वी एक दिवस अगोदर पोस्टे उमरग्याच्या हद्दीमध्ये कवठा या ठिकाणी लहान मुलीचा अनोळखी मृतदेह सापडलेला होता. सदरचा तपास अतिसंवेदनशील असल्याने माननीय पोलीस अधीक्षक सो राजा सर, त्याचबरोबर आमचे अपर पोलीस अधीक्षक मॅडम स्वाती भोर मॅडम, आमचे DYSP Bhas sir आणि LCBचे PI Shaikh साहेब यांनी या तपासामध्ये आम्हाला त्या दिवशी पण मार्गदर्शन केलेलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही त्या मयत महिला जी होती तिचा इन्क्वेस्ट केलेला आहे. घटनास्थळ केला असताना आम्हाला त्या ठिकाणी असं आढळून आलं की त्या महिलेच्या सोबतच एक छोटंसं गाठोडं पडलेलं होतं आणि त्या गाठोड्यामध्ये लहान मुलीचे कपडे होते आणि ते लहान मुलीचे कपडे आणि उमरगा हद्दीत सापडलेली मुलगीच्या अंगावरचे ड्रेस ह्याचं कुठेतरी कोलॅबोरेशन होत होतं. असं वाटत होतं की मुलगी त्या महिलेची मुलगी असावी त्या महिलेची, असा आमचा कयास झाल्यानंतर आम्ही त्या अनुषंगाने तपास सुरू केला आणि तपासाची यादी जी आहे ते सेपरेट न करता आम्ही ती यादी कंबाईन केली. मुलीचा फोटो आणि महिलेचा फोटो एकत्र करून तपास यादी करून ऑल महाराष्ट्रामध्ये आम्ही स्प्रेड आउट केली. त्याचबरोबर जवळचं राज्य कर्नाटक या ठिकाणी पण ती आम्ही स्प्रेड आउट केली. कर्नाटकहून काही रिस्पॉन्स न आल्याच्या नंतर, माहिती न आल्याच्या नंतर आम्ही स्वतः बार्शी या ठिकाणी आमच्यासोबत गोपाळ घारगे आणि खलील शेख यांना घेऊन गेलो प्रायव्हेट गाडी करून. बार्शीमध्ये आम्ही गेल्याच्या नंतर एक दिवस अगोदर सगळीकडे ते फोटो वगैरे स्प्रेड केले. दुसऱ्या दिवशी आम्हाला रात्री दुसऱ्या दिवशी त्या दिवशी रात्री आम्ही मुरुमकडे येत असताना सगळे जवळपास येरमाळा असेल, पुन्हा आळणी फाटा असेल या ठिकाणी सगळे कला केंद्र चेक केले. कला केंद्रामधून अशी माहिती समजली की बाईस आम्ही जे साहित्य जप्त केलेलं आहे लाली वगैरे, ही टिपिकल बाई एक तर वैश्य असावी किंवा नाचणारी गाणारी असावी असं फिक्स झाले नाही. आम्ही परत आमच्या तपासाचा केंद्रबिंदू बार्शीकडे वळवला आणि स्वतः परत सकाळी अर्ली मॉर्निंग बार्शी या ठिकाणी पोहोचून त्या ठिकाणी स्थानिक पोलिसांची पण त्या ठिकाणी मदत घेतली आणि तिथले जे वेश्या व्यवसाय चालतो तेलगल्ली त्या ठिकाणी जाऊन तिथले एक कार्यकर्ते आहे बायडाबाई, त्याच्याशी संपर्क साधून तिथला एक माहितीगार आणि ह्या दोन आई आणि मुलगी असून राहणाऱ्या वैद्यगल्ली या ठिकाणचे आहेत. त्याला घेऊन आम्ही वैद्यगल्ली या ठिकाणी गेलो असता ज्या ठिकाणी ती महिला राहत होती पूर्वी त्या ठिकाणच्या सर्व लोकांनी तिला ओळखलेलं आहे. त्या मुली कासारवाडी या ठिकाणाहून आम्ही लक्ष्मण सोनवणे या व्यक्तीला उचललं. लक्ष्मण सोनवणे असं आम्हाला माहिती दिली की ह्या महिलेसोबत राहणारा हिचा नवरा रवी ओव्हळ हा करमाळा जिल्ह्यात सध्या करमाळा तालुक्यामध्ये आहे. मग त्याला घेतल्याच्या नंतर परत आम्ही LCBच्या मदतीनं SDR CDR आणि लोकेशनच्या आधारावर त्या गावात जाऊन त्याला उचललं. रवी ओहळा उचलल्याच्या नंतर त्यानं पण सांगितलं की ही माझी बायको आहे आणि ही मुलगी आहे. त्याला घेऊन आम्ही मुरुम पोलीस स्टेशनला आल्याच्या नंतर त्यांच्याकडचे काही नंबर सापडले ते आम्हाला सदर महिलेच्या घरात सर्च करत असताना सीमाच्या बार्शीमधल्या त्या ठिकाणी सपना साळुंके उमरग्याच्या बाईचा नंबर मिळून आला, जी की सेक्स वर्करचा व्यवसाय करते उमरगा हद्दीमध्ये. त्याच्यानंतर आज तागायत आम्ही माहिती घेतली असता असं निष्पन्न झालेलं आहे की दोघांनी सदरची घटना तडीस नेलेली आहे आणि मुलीचा, त्या लहान मुलीचं नाव आरोही आहे, त्याचा त्रास त्या महिलेला होत होता सपना नावाच्या, आणि सेक्स वर्कर जी होती ती व्यवसाय करत असताना मुलगी रडत असल्यामुळं ते गिराईक तिचं डिस्टर्ब होत आहे या उद्देशाने मग तिनं थोडं टॉर्चर करून मारलेला आहे. आणि पुढील तपास जो आहे आम्ही माननीय SP सोबत तसेच आमच्या अपर पोलीस अधीक्षक मॅडम स्थागुशा यांच्या मदतीने आम्ही पुढील तपास करत आहोत. आणि आज रोजी आम्हाला सदरचे दोन्ही अनोळखी मृतदेह हे आयडेंटिफाय करण्यात आम्हाला यश प्राप्त झालेलं आहे. त्याचबरोबर सदरचा गुन्हा आम्ही डिटेक्ट केलेला आहे. जय हिंद.
आमचे उस्मानाबाद जिल्ह्यातील एक टोकाचं पोलीस स्टेशन आहे. त्या ठिकाणी दिनांक 11/9/18 रोजी सकाळी माहिती मिळाली की उमरगा पोलीस ठाण्याला उमरगा ते लातूर जाणाऱ्या रोडवर किल्लारीच्या नजदीकच एक नदी आहे. त्या नदीच्या जवळच रोडच्या कडेला एक लहान 3 ते 3.5 वर्षाच्या मुलीचं प्रेत सापडलेलं आहे. सदरचे प्रेत हे लहान मुलीचे असल्यामुळे अंगावर फक्त टी शर्ट असल्यामुळे आणि कुठल्या प्रकारची ओळख पटत नसल्यामुळे त्या ठिकाणी आणि जखमा वगैरे असल्यामुळं प्रथम आम्ही ते प्रेत उमरगा पोलीस स्टेशनचे PI Shri Gundele साहेब आणि इतर कर्मचारी वगैरे या सर्वांनी मिळून ते इन्क्वेस्ट वगैरे घटनास्थळ वगैरे केलं आणि त्यावरून मेडिकलला ज्यावेळेस PMसाठी पाठवण्यात आलं त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं की याचा गळा आवळून मारलेला आहे. त्याच्यावरून उमरगा पोलीस स्टेशनला मर्डरचा गुन्हा अज्ञात इसमांच्या विरुद्ध दाखल केलेला होता. त्याचा तपास आमचे पोलीस अधीक्षक श्री आर राजा साहेब तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती स्वाती भोर मॅडम तसेच उमरगा डिव्हिजनचे उपविभागीय पोलीस अधिकारी दस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वच टीम, उमरगा डिव्हिजनची team, Umarga police station, LCB वगैरे कार्यरत होती.
तो तपास चालू असतानाच 12 तारखेला सकाळी पुन्हा एक महिलेची डेड बॉडी आष्टामोड या जवळच मुरुम पोलीस स्टेशनच्या हद्दीत सापडली. तिथंही त्याच ठिकाणी मुरुम पोलीस स्टेशनची API Shri Shaikh, इतर कर्मचारी यांचे आम्ही मुक्कामी उमरगा येथेच असल्यामुळे दुसऱ्या दिवशी त्या घटनास्थळाला आलो. दोन्ही ठिकाणचं आम्ही पाहिलं. प्रथम दर्शनी तर आम्हाला असं वाटत होतं की ते मुलगी आणि ही जी महिला मिळालेली आहे ते दोन्ही एकमेकाचं काहीतरी नातं असावं, एक तर ती मयत मुलगी आहे त्या महिलेची असावी असं सर्वांनाच आम्हाला, आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आम्हाला दाट संशय आलेला होता आणि त्या दृष्टीने आम्ही त्याचा तपास सुरू केला. आम्ही सर्वच आमच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास व्यवस्थितरित्या सुरू केला होता. त्याच वेळेस आपल्याला मैतीजवळ एक बार्शी तालुक्यातील एक कॅरीबॅग, प्लॅस्टिकची कॅरीबॅग मिळाली होती. कापड दुकानचे त्यावर नाव होतं. त्यावरून आम्हाला अंदाज आला की यामध्ये ही महिला एक तर बार्शी विभागातील कोणत्या तरी ठिकाणची राहणारी असावी. त्या दृष्टीने आम्ही सर्वांनी असणारे कला केंद्र किंवा इतर ठिकाणी जे अनैतिक वगैरे असे व्यवसाय वगैरे चालतात अशी ठिकाणी वगैरे शोध घेतला. तसा शोध घेताना असतानाच मुरुमची टीम, LCBची टीम बार्शी येथे पोचली असताना त्या महिलेची ओळख आमची तेलगिरणी चौक आहे त्या ठिकाणच्या महिलांनी पाहून ते ओळखलं. ते ओळखले त्या ठिकाणीच आम्हाला ती ओळख निश्चित झाली. त्या ओळख झाल्यानंतर ते कोणाची असावी या अंदाज घेत घेत असतानाच आम्हाला अशी गोपनीय माहितीदाराकडून अशी माहिती मिळाली की सदर ही महिला ही रवी ओव्हाळ नावाच्या इस्माबरोबर राहत होती आणि तिथं ते मुलगी जी आहे ती तिचीच आहे. त्यावरून निश्चित झाले की दोन्ही प्रेत हे मयत महिला आणि जी मुलगी आहे ती मुलगी ही मयत महिलेचीच असल्याबाबतची आमची खात्री झाली. त्यानंतर मग आम्ही सदर जो रवी ओव्हाळ आहे याचा त्या रात्री शोध घेतला. तो आम्हाला करमाळा हद्दीमध्ये सालशे आळसुंदे गावचा तो रहिवासी त्या ठिकाणी मिळून आला. त्याला दाखवल्यानंतर त्यांनी त्या मयत मुलगी आणि महिला दोघांनाही ओळखलं. त्यांना आम्ही बरोबर घेऊन आलो, त्यांना प्रेतही दाखवलं, त्यांची खात्री केली बघून. त्यानंतर आमचे चक्र फिरू लागले की हिला मारलं कशासाठी असावं आणि त्या दृष्टीने आम्ही तपास सुरू केला. आणि काल रोजी आम्ही त्यातले काही संशयित लोक विचारपूस केली आणि आज रोजी त्यातले दोन लोक आम्ही, एक महिला आणि एक पुरुष असे माया लेकर आहेत, ते दोन्ही उमरगा तालुक्यातील राहणारे आहेत. त्यांना आज ताब्यात घेतलेलं आहे. त्यांनी तो गुन्हा कबूल केलेला आहे.